म्हैसाळ येथे भाजपकडून रास्ता आंदोलन निवडणुकीत मताधिक्य दिलं नसल्याने म्हैसाळ ग्रामस्थांच्या प्रश्नांकडे खासदारांचं दुर्लक्ष भाजपाचे धनंजय कुलकर्णी यांचा आरोप राष्ट्रीय महामार्ग दुरुस्त करा नाही तर आमरण उपोषण सुरू करणार असा इशारा दिला आहे विजयनगर म्हैसाळ ते कागवाड हद्द राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे वर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून त्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत भाजप पक्षानं नाराजी व्यक्त करत आंदोलनाची भूमिका घेतली आहे म्हैसाळ येथील भाजप पदाधिकाऱ्यांनी धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन म्हैसाळ कागवड रास्ता रोको आंदोलन करून राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं आहे म्हैसाळ येथे राष्ट्रीय महामार्ग उप यांचे प्रतिनिधी शेडे आणि राजपूत यांना निवेदन देऊन रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यासाठी विनंती करण्यात आली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ यांनी राष्ट्रीय महामार्ग नूतनीकरण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे आणि देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे लोकसभा निवडणुकीत म्हैसा ग्रामस्थांनी मताधिक्य दिलं नसल्याने खासदार ग्रामस्थांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप धनंजय कुलकर्णी यांनी केला आहे गांधाराची भूमिका घेतलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी निदर्शने करून निवेदन देण्यात आलं आहे आणि यावेळी तीन दिवसात रस्ता दुरुस्त करतो असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं आणि यावेळी उपअभियंता शेडेसाहेब रजपूत साहेब धनंजय कुलकर्णी रमेश पाटील देवगौड गौराजे गणेश निकम नेमिनाथ चौडाज विठ्ठल बंडगर अवधूत नलावडे संजय कोळी बाळासाहेब घोरपडे सुभाष हिंगमिरे मनोज मगदुम भरत पाटील जितेंद्र माळी मोहिनी कुलकर्णी अश्विनी घोरपडे तयावा अंबी अर्चना पाटील लीलावती सपकाळ रुपाली सामंत सुनीता चौगले सुशिला राजमाने यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते विजयनगर म्हैसाळचे पांडवे हा जो नॅशनल हायवे एकशे पासष्ट आहे या हायवेवरचे जे खड्डे पडलेले आहेत या खड्डे गेले सहा सात महिने असेच आहेत आणि ते खड्डे दुरुस्त व्हावे या दृष्टीकोनातून गावातील बऱ्याच लोकप्रतिनिधी आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी शासनाला पाठपुरावा केला त्याच्या बातम्या आल्या परंतु त्याची दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी घेतली नाही म्हणजे झोपलेल्याला उठवता येतं पण झोपलेल्याचं सोन घेतलेल्याला उठवता येत नाही अशी गांधारीच्या भूमिकेत असणाऱ्या प्रशासनाला कुठेतरी याची जाणीव व्हावी आणि रस्ते तात्काळ दुरुस्त होऊन आमच्या म्हैसाळकरांच्या जीवावर जे बेतना आहे ते बेतून या दृष्टीकोनातून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हे आंदोलन करण्याचा नियोजन केलं ते आंदोलन करण्यामध्ये रस्ता रोको करण्याचा आमचा कोणताही हेतू नाही आमचा हेतू अधिकाऱ्यांना ते खड्डे दाखवण्याने त्यांना निवेदन देणे त्यांना जाग आणणे हा उद्देश आहे हे रस्ते करत असताना मोदी साहेब असतील गडकरी साहेब असतील आमचे पालकमंत्री असतील यांनी प्रचंड प्रकारचा निधी या शासनाला शासनामार्फत प्रशासनाला दिलेला आहे परंतु प्रशासनानं दुरुस्ती करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे कुठेतरी उठायचं आणि भाजपच्या शासनाला सेवा द्यायचं आणि आपली कुठेतरी कातडी बचाव धोरण जर शासन घे प्रशासन घेत असेल तर त्याला कुठेतरी जाग आणणं आमची जबाबदारी आहे या दृष्टिकोनातून प्रशासनाला आम्ही सांगितले की खते खड्डे तात्काळ मोजून रस्ता सुस्थितीत करून द्यावा रस्ता मोठा करण्याचा उद्देश तुमचा आहे तो नंतर होईल परंतु आता आमच्या जीवावर जे बेतन आहे ते कुठेतरी थांबावं आणि याच्यामध्ये लक्ष घालायचं काम हे खासदारांचं आहे खासदार करतात काय सहा महिने निवडून आलेले खासदार चमकोगिरी करतात आणि महिषासारख्या ज्या गावानं त्यांना चांगला प्रतिसाद दिला त्या गावामध्ये ते रस्ते करत नाहीत महिषामध्ये भारतीय जनता पार्टीला लीड दिलं त्याचा बदला खासदार घेत आहेत का आणि हे जर घेत असतील ना तर अशा खासदारांचा आम्ही धिक्कार करतो खासदारांनी ही भूमिका स्पष्ट करावी आणि नॅशनल हायवेचे जे रस्ते खराब झालेत त्याचा पाठपुरावा त्यांनी करून लवकरात लवकर प्रशासनाला धारेवरून धरून हे रस्ते दुरुस्त करून द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो जर ते रस्ते दुरुस्त करायचार नसतील तर आम्ही अमरून उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे दोन दिवसामध्ये तात्काळ हे खड्डे मुजले पाहिजेत हीच प्रशासनाला आमच्यातर्फे विनंती आम्ही उपाभियंतचे जे प्रतिनिधी आहेत शिंदगे साहेब यांना शेडे साहेब यांना आम्ही दिलं मोहिनी धनंजय कुलकर्णी आम्ही म्हैसाळ गावची रहिवासी आहे मिरज बिजापूर रोडवरती मेन रो रोड आहे हा हायवे आहे इथं आम्हाला खूप त्रा त्रास होतोय खूप खड्डे पडलेले आहेत इथं येतं जाता खूप ॲक्सिडेंट व्हायला लागले आहेत आमची मुलं पण कॉलेजला वगैरे जाणारी आहेत शाळेच्या जा बसेस येत आहेत कुठंतरी मोठा ॲक्सिडेंट झाला तर मुलांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतंय त्यामुळे लवकरात लवकर ह्या रस्ता दुरुस्ती व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे निवेदन पण आम्ही दिलेलं आहे लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी धन्यवाद रिपोर्ट एस वी एन मराठी महिसार